नमस्कार. व्यंकू महाराजांच्या पायाला लागलेला असल्यामुळे गोपाळ ड्रेसिंग करण्यासाठी दिग्रसकरांच्या वाड्यात आलेला असतो. पण दिग्रसकरांच्या वाड्यात येऊन सुद्धा गोपाळने मात्र व्यंकू महाराजांना टोमणे मारलेलेच असतात. त्यांना सांगितलेलं असतं की शेतामध्ये काम करायची काही एक गरज नाही, कारण कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माझा अंता काका काही परत येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला जपा, उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. गोपाळ तिथून निघत असतो. तेवढ्यात इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ अरे काय चाललंय काय तुझं? गोपाळ अरे तू असं का वागतोस? का तू व्यंकू महाराजांना लागेल असं बोलत असतोस? गोपाळ तुझ्या अशा वागण्याचा खरंच त्रास होतोय, नको ना असं वागत जाऊस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतोय, तू नाहीये मला सांगायचंस आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा इंदू बोलते, नाही बोललास तरी चालेल, माझ्या गुरुचा अपमान करणाऱ्या मुलाशी मला बोलायची सुद्धा इच्छा नाही. हे ऐकून मात्र गोपाळ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, इंदू स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू स्वतःला कितीही शाणी समजत असलीस तरी सुद्धा स्वतःच्या लायकीतच राहा. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं गोपाळ, अरे किती दुखावणार आहेस सगळ्यांना. गोपाळ अरे तुझ्यामुळे किती त्रास होतोय कळतंय का तुला? गोपाळ प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या या वागण्याचा मला खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, तुला त्रास झाला तर मला काय फरक पडतोय, आणि तसंही मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडतो आणि तिथून निघत असतो. तेवढ्यात मोठ्या बाईंची नजर गोपाळवरती पडते आणि गोपाळला त्या म्हणतात, गोपाळ तू इथे काय करतोयस? अरे गोपाळ तू तर शपथ घेतली होतीस ना? नाही नाही, नाहीतर तुझ्या त्या शपथेला काय अर्थ? नाही असंच म्हणावं लागेल, कारण तुझा अंता काका तर गेलास तुला सोडून, आता काय तो जिवंत नाही, त्यापेक्षा आपण या घरात आलेलं बरं, बरोबर ना गोपाळ? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं मोठ्या बाई, बस झालं. अहो काय चाललंय तुमचं? मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते, आणि तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. मोठ्या बाई स्वतःला सावरा, कारण तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, बस, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला आता एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा गोपाळ तू सुधारणार नाहीस हेच खरं. तेवढ्या तिथे शकुंतलाबाई येतात आणि शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्याबाई काय झालं, का तुम्ही त्याच्याशी असं बोलताय? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, जाऊ देत ना मावशी, उगाच कशाला वाद घालतेस, सोड विषय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्याबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, या घरावरती जसा तुमचा, अधोक्षजचा, माझा किंवा यांचा अधिकार आहे ना, तेवढाच अधिकार गोपाळचा सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही त्यांचा अधिकार अजिबात हिरावून घेऊ शकत नाही. मोठ्या बाई तुमचं वागणं सुधारा. नाही तुम्ही जे वागता तेच आम्हाला पटतं असं नाही, आम्हाला ते पटवून घ्यावं लागतं, आमचा नाईलाज होतो म्हणून. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही, कारण तुमचं हे वागणं मला चुकीचंच वाटतंय. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, बस झालं, माझा राग येतोय मला काहीच वाटत नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी तुम्ही माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, खरं सांगू का गोपाळ, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय गोपाळ. आणि काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या या गोष्टीवरती अजिबात काही ऐकून घेणार नाहीये. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, बस पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ शांत हो, आणि मोठ्या बाई तुम्ही सुद्धा शांत व्हा ना, तुम्ही सुद्धा कशाला विषय ताणताय? मोठ्या बाई प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमच्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. मोठ्या बाई तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला या सगळ्या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरी सुद्धा मला कळून चुकलंय की लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थितच झाल्या पाहिजेत.
आणि जोपर्यंत सर्व गोष्टी व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत तरी या सगळ्या गोष्टींचा मला विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र गोपाळ असं बोलताना मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ आधी स्वतःच्या शब्दावरती ठाम राहायला शिक, कारण तुला तेच राहता येत नाही गोपाळ. त्यावेळेला गोपाळ बोलतो, मला राहता येतं, मी अजून सुद्धा माझ्या शब्दावरती ठामच आहे, पण तुम्ही मात्र वेगळा अर्थ काढताय, त्याला मी काय करू? एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, मी या घरात राहण्यासाठी किंवा या घरात हक्क गाजवण्यासाठी आलोच नव्हतो. मी फक्त या घरात व्यंकट दिग्रसकर यांच्यावरती ट्रीटमेंट करण्यासाठी आलो होतो, बाकी मला कोणत्याच गोष्टीची गरज नाही. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी या घरात परत पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, एक मिनिट वहिनी, तुम्ही काय बोलताय कळतंय का? स्वतःच्या तोंडाला आवर घाला वहिनी, तुम्ही असं काही बोलू शकत नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, पुरे, आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता मला सुद्धा या गोष्टीवरती काहीही बोलायचं नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र गोपाळ चांगलाच गप्प बसलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता तर खरं सांगायचं तर सर्व समाप्त झालंय. खरं सांगू का, मला या घरामध्ये इंटरेस्टच नाही येण्यात, त्यामुळे प्लीज तुम्ही ही गोष्ट ताणू नका. मला तर या गोष्टीबाबतीत काही विचार करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि गोपाळ, तू जर का यांना माफ करणार असशील तर मी तुझ्याशी कोणतेच संबंध ठेवणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गप्प बसाव मोठ्या बाई, अहो किती खालच्या थराला जाणार आहात. खरं तर मला तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही. स्वतःला सुधारा, नाहीतर एक दिवस चांगलेच तोंड घशी आपटाल. तेव्हा मात्र मोठ्या बाई गप्प बसतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई गोपाळला पुन्हा एकदा दिग्रजकरांच्या घरात येऊ देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.